नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या विषयातल्या 2024मध्ये होणाऱ्या परीक्षेसाठीची महत्त्वाची IMP question आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासत आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण संकल्पना स्पष्ट करा, फरक स्पष्ट करा, सकारण स्पष्ट करा या संदर्भातल्या IMP क्वेश्चनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हिडिओच्या शेवटी आहेत. मित्रांनो, यानंतर येणारा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, याचाही व्हिडिओ आपण संध्याकाळपर्यंत अपलोड करणार आहोत. म्हणजे या विषयाचे सर्वच व्हिडिओ तुम्हाला अभ्यासाला मिळून जातील. यानंतर एक आणखी महत्त्वाचा व्हिडिओ आहे जो उद्या सकाळी अपलोड होईल, बोर्ड प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने सोडवायची. ऑलरेडी आपण बोर्डाच्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतील. परंतु त्या विद्यार्थ्यांना अजून प्लेलिस्ट कशी ओपन करायची, ते कुठं शोधायचे हे काही विद्यार्थ्यांना माहीत नाही, त्याच्यामुळे ते तिथपर्यंत पोहोचत नाहीत. पुन्हा एकदा नव्याने आपण त्याच्यावरती व्हिडिओ सकाळी अपलोड करणार आहोत. सकाळी एक 10-15 मिनिटामध्ये तो व्हिडिओ तुमचा पाहून होईल आणि कशा पद्धतीने प्रश्नपत्रिका सोडवायची हे तुम्हाला त्याच्यामध्ये कळणार आहे. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पण सुरुवात करण्यापूर्वी अजूनही तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बोर्ड परीक्षेच्या इतर राहिलेल्या सर्व विषयांच्या संदर्भातले IMP question आपण अपलोड करणार आहोत. ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड केला जाईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ वेळेवरती पाहू शकाल. मित्रांनो पहा, IMP question आपण ह्या ठिकाणी देत आहोत. त्याचा अर्थ आहे की हे IMP question सर्वप्रथम तुम्ही अभ्यासायचे आहेत. यांचा अभ्यास झाल्यावरती इतर प्रश्नांचाही तुम्हाला अभ्यास करायचा आहे. जेवढं आपल्याला शक्य आहे, जेवढं वेळ आहे तेवढ्या वेळेमध्ये जेवढे प्रश्न करता येईल तेवढे तुम्ही प्रश्न करून गेलात तर हा विषय असा आहे की स्कोरिंग करून देणारा विषय आहे. काही ठराविक प्रकरण आहेत. मी सुरुवातीला काही व्हिडिओ अपलोड केलेला आहे 80-20 पॅटर्नचा, तो पाहिला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठराविक प्रश्न आणि ठराविक प्रकरणं जर तुम्ही केली तर या विषयामध्ये खूप चांगले मार्क मिळवू देऊ शकतात. प्रकरण क्रमांक 2, प्रकरण क्रमांक 4, प्रकरण क्रमांक 7 आणि प्रकरण क्रमांक 8 अतिशय महत्त्वाचे प्रकरण आहेत या विषयासाठी, त्यांचा अभ्यास आपण करावा. हा मित्रांनो, आज आपण प्रश्न घेतलेला आहे प्रश्न क्रमांक 7, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये कोणते महत्त्वाचे क्वेश्चन आपल्याला करायचे आहेत तर पहिला आहे उद्योजकता विकास कार्यक्रम स्पष्ट करा. दुसरा आहे नियंत्रणाचे महत्त्व. 3 गोदामांचे कार्य. 4 ग्राहकाचे हक्क. प्रश्न क्रमांक 5. आता यामध्ये 2-3 घटक मी एकत्र घेतलेले आहेत. हे अभ्यासाला गेलं की मी नेहमी सांगतो की पॅरलल एकाच वेळी अनेक घटक अभ्यासायचे, म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास होतो. यामध्ये आहे कर्मचारी प्रति सामाजिक जबाबदारी, ग्राहकांप्रती सामाजिक जबाबदारी आणि समाजाप्रती सामाजिक जबाबदारी. तर या तीनही घटकांचा अभ्यास करून ठेवा. कुठलाही एखादा प्रकार तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जातो.
यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6, बँकेची कार्य. त्यानंतर 7, ऑनलाईन व्यवहारांची प्रक्रिया. 8, कर्मचाऱ्यांचे महत्त्व. 9, उद्योजकता विकासातील नवीन प्रवाह. 10, समन्वयाचे महत्त्व. यानंतर नेक्स्ट 15, सॉरी 11 असेल, वाहतुकीची साधने, फायदे व तोटे. त्यानंतर आहे बांधणी, छाप, प्रमाणीकरण आणि प्रतवारी यांच्या संदर्भातली माहिती आहे. नेक्स्ट आहे पोस्टाने पैसे पाठवण्याच्या सेवा. त्यानंतर आहे ई व्यवसायाचे प्रकार. नेक्स्ट संप्रेषणाची पारंपरिक साधने आणि शेवटचं आहे संघटनेचे महत्त्व. तर अशा प्रकारे मित्रांनो या प्रश्न सातव्यामध्ये हे प्रश्न आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत, यांचा आपण प्रथम अभ्यास करावा. यानंतर राहिलेल्या इतर प्रश्नांचा की जे तुम्हाला महत्त्वाचे वाटतात त्यांचाही अभ्यास करायचा आहे. चला तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. या प्रकरणाच्या सॉरी या विषयाच्या संदर्भात राहिलेल्या शेवटच्या प्रश्नाच्या संदर्भातली महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत नमस्कार.